नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे yamis cooking मराठीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी 5 मिनिटात तयार होणारा पौष्टिक असा पोटभरीचा नाश्ता. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपण 2 ते 3 अंडी फोडून घेऊन त्यांना मस्तपैकी फेटून घेणार आहोत. त्यानंतर यात कांदा, मिरची, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, जिरे, चिमूटभर गरम मसाला, काळी मिरीची पावडर आणि चवीनुसार थोडं मीठ घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल तर तुम्ही यात चटणी, हळद सुद्धा घालू शकता आणि सोबतच तुम्हाला आवडतील त्या भाज्या सुद्धा यात घातल्या तरी हरकत नाही. मी इथे Streets style anda pav बनवते, त्यामुळे यात गाडीवाले ज्या वस्तू घालतात तेवढ्याच वस्तू मी घातलेल्या आहेत. तर सर्व पदार्थ ढवळून एकजीव करून घ्यावेत. गॅसवर पॅन गरम करायला ठेवावा आणि त्याला थोडे बटर लावून घ्यायचे आहे. त्यावर फेटलेल्या अंड्याचे बॅटर नीट पसरवून घ्यायचे आहे आणि त्यावर आटा ब्रेडच्या 2 स्लाइस ठेवून घ्यायच्या आहेत. या दोन्ही स्लाइस अंड्याच्या बॅटरमध्ये व्यवस्थित भिजवून घेऊन त्यांना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे उलटवून घ्यायचे आहेत आणि वरून सुद्धा तुम्ही उरलेलं अंड्याचं बॅटर ब्रेडवर पसरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही सँडविचचे नॉर्मल ब्रेड वापरले तरीही हरकत नाही. साधारण 1-1.5 मिनिटामध्ये Omelette एका बाजूने व्यवस्थित शेकून होते. आता त्याला आपण उलटवून घेणार आहोत. ब्रेडची साईड अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. वरून आवडेल तर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. Omelette नीट भाजले गेल्यानंतर ब्रेडची साईडसुद्धा वर येईल अशी पलटवून घ्यायची आहे आणि सँडविचप्रमाणे दोन्ही ब्रेड मधोमध फोल्ड करून घ्यायचे आहेत. यात तुम्ही कांदा, काकडी, टोमॅटो, चीज हे सुद्धा घालून फोल्ड करू शकता. बस तर मग तयार आहे गरमागरम हेल्दी पोटभरीचा कुरकुरीत नाश्ता. Anda pav सँडविच तुम्ही सॉस, चटणी किंवा नुसता असाच सुद्धा खाल्ला तरी सुद्धा अतिशय भन्नाट लागतो. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या लंच बॉक्ससाठी सुद्धा ट्राय करू शकता. चला तर मग तयार आहे मस्त गरमागरम पोटभरीचा नाश्ता. मला आशा आहे तुम्हाला रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.